हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा स गुरुवारच्या पूजेचा म्हणजे स्वामी महाराजांच्या पूजेचा दुसरा गुरुवार आहे, दुस त्याचा दुसरा भाग आहे. अर्धा भाग पहिला भाग पहिला कालच्या व्हिडिओमध्ये होता, हा भाग दुसरा आजच्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. कारण की पूर्ण व्हिडिओ केल्यास केला असता हा खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणून हा व्हिडिओ दोन भागामध्ये आलेला आहे. ही इथं इथं माझी चिऊ दरवाजाच्या पाया पडत आहे, तर कारण की मी गॅलरी धुवून स्वस्तिक वगैरे काढलं होतं ना, दरवाजामध्ये तुळशीला वगैरे अगरबत्ती दिवा वगैरे केलं होतं, परत सूर्याला पाणी जल अर्पण केलं होतं, आतमध्ये ही पूजा स्थापना केली होती. त्याचा हा भाग दुसरा आहे. खूप व्हिडिओ लवकर काढला, शूट केलं होतं, पण ही नंतर फुलं उगवली होती, अजून उगवतच आहेत. बघा तुम्ही, तुम्हाला दिसत आहे चार फुगव फुलं उगवलेली आहेत झाडाला माझ्या. किती छान दिसत आहे नाही का, लाल लाल फुलं. ही फुलं तोडून घेतली स्वामी महाराजांना व कळस तांब्यावर कलशावर ठेवली तेव्हाच आहे.
अजून फुलं हळूहळू उमलतच होती. माता लक्ष्मी हा घेतली.
आता इथे मी अर्पण केले. इथे मी दुपारी स्वामी महाराजांची केंद्रासाठी नेण्यासाठी नैवेद्याचं ताट बनवत आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी सुरुवात गोड पदार्थाने केली. अर्धा किलो मी रवा आणला होता दुकानातून, व्यवस्थित निवडून त्याला मी तुपामध्ये भाजून घेत आहे. आज महाराजांच्या नैवेद्याचं मान आम्हाला भेटला होता. माझं नशीब खूप मोठं, पण महाराज स्वामी महाराज सहजासहजी हा मान मिळू देत नाहीत. त्याच्यासाठी आपली खूप प्रति परीक्षा घेतात, ते परीक्षा घेतात. त्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास आपला हा मान भेटतो. म्हणजे काल एवढं मोठं संकट आलं होतं की एखादं एक वेळ असा एक वेळ अशी आली होती की वाट सांगावं की त्यांना नाही का माझ्याच्याने हा प्रसाद होणार नाही, कारण की आमच्या इथं आमच्या दूरच्या नातेवाईकांमध्ये एक व्यक्ती एक्सपायर झाली होती. आई तिकडे गेली होती, शिवाय माझे प मिस्टरही तिकडे गेले होते आणि दोन मुलं माझ्याकडे होती. त्यांना बघायचं, परत बाहेर काय झालं ते बघायचं होतं. म्हणजे इथे शेजारलाच असतात ते, पण ते डेड बॉडी तिकडे हॉस्पिटलला नेली होती लांब, आणि ते गावाला जाणार होते. पण ते ला इथे जवळ बिल्डिंगमध्ये असल्यामुळं नाही का ते कसंतरी वाटत होतं. त्याच्यामुळे सारखी बाहेर ये जा ये जा विचारपूस चालू होती शेजाऱ्यांना, आणि सो घरात नैवेद्यही करायचं होतं. शेवटी मी परीक्षेत पास झाले आणि स्वामी महाराजांनी मला मान दिला व आरती करायचाही मान दिला. म्हणजे केंद्रात मी गेली नव्हती नैवेद्य, आई आली तिकडून, आईने आंघोळ वगैरे करून घेतली.
आई तिकडून आली व पाण्या गरम पाण्यामध्ये गोमूत्र वगैरे टाकून तिने डोक्यावरून स्नान वगैरे करून घेतलं होतं. मय्यत काही घरी आले नव्हतं, पण तरी ते हॉस्पिटलमधून बाहेरल्या बाहेरूनच त्यांनी नेलं तिकडे गावाकडे. तरी पण हे होतं म्हणून नाही का आईने आंघोळ वगैरे करून घेतली व्यवस्थित व महाराजांचं नैवेद्य घेऊन गेली पटकन व आईला आरती देखील करायचा मान भेटला. माझा रवा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी ते रवा काढून घेतलेला आहे परातीमध्ये आणि तूप टाकून कढाईमध्ये पाण्याला फोडणी दिलेली आहे. येथे मी पाण्या न नवीन पाणी आणलं होतं, म्हणजे पाणी व्यवस्थित भरून आणलं होतं. दुसरं प्यायचं पाणी नव्हतं ते, दुसरं पाणी मी आणलं होतं, शुद्ध पाणी भरून आणलं. मग नैवेद्यासाठी शुद्ध पाण्याचा वापर करावा लागतो म्हणून शुद्ध पाणी आणलं होतं भरून, दुसरं पाणी, कारण की उष्ट केलेलं पाणी चालत नाही ना नैवेद्याला, म्हणून न उष्ट करता दुसरं पाणी आणलं होतं बिसलरीचं जाऊन खालून. आमच्या इकडे पाणी आहे ना नळाचं, तिथे प्यायचं पाणी विकतात, तिथून आणलं होतं एक हंडा पाणी. तिथून पाणी आणून मग मी नैवेद्य करत आहे. कढाईमध्ये तूप टाकलं व पाण्याची फोडणी दिली. पाण्याला फोडणी दिल्यानंतर मग त्यामध्ये साखर, परत काजू बदाम, माझ्याकडे वेलदोडे नव्हते तर मी जायफळ किसून घातलं त्यामध्ये. तर इथे मी डाळ भाताचा कुकर लावते. आधी डाळ ठेवली आहे त्याच्यामध्ये, धुवून डाळ भिजत ठेवली होती जरा, म्हणजे त्याच्यावर गावची डाळ आहे त्याच्यामुळे टरफले आहेत, ती टरफले व्यवस्थित निघून जावी म्हणून मी डाळ भिजत घातली होती आधी पाच दहा मिनटं. मग ती डाळ व्यवस्थित धुवून घेऊन मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या तोडून टाकत आहे, त्या डाळीबरोबर शिजतील म्हणून. डाळ भाताचा कुकर झाल्यास इकडं माझं डाळ भाताचा कुकर लावला एका साईडला, एका साईडला शिरा बनवून घेतला आहे प्रसाद नैवेद्यासाठी व पण आणि तिथे केंद्रामध्ये प्रसाद वाटण्यासाठी पण म्हणून भरपूर असा शिरा केला होता. माझ्याकडे घरी जायफळ होते. लहान मुलांना कधी कधी सर्दी खोकला येतो म्हणून नाही का जायफळ मी एक्स्ट्रा घरी ठेवतच असते. माझ्याकडे जायफळ होतं तर मी जायफळ घातलं त्याच्यामध्ये, छान सुगंध येत होता. माझ्याकडे इन्सेन्स नव्हतं कुठल्याही प्रकारचं, त्यामुळे मी ते इथे इन्सेन्सचा वापर केला नाही. नाहीतर एखादं इन फ्लेवरचं इन्सेन्स टाकल्यास खूप आणखीच खूप छान चव येते त्याला आणि सुगंधही येतो. खरंच मी आमचं भाग्य समजते की आम्हाला महाप्रसाद नैवेद्य म्हणजे नैवेद्याचा मान मिळाला, आरतीचा मान मिळाला केंद्रामध्ये. नाहीतर खूप मोठं नशीब लागतं नैवेद्य बनवण्यासाठी, स्वामीला जेवू घालण्यासाठी आणि आरती करण्यासाठी स्वामींची केंद्रामध्ये. साखर वगैरे टाकल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आली आहे. ते आता आपण इथे रवा टाकून घेणार आहोत, थोडा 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 रवा व्यवस्थित गुटळ्या न होता व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रवा हळूहळू टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचा, गुटळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गुटळ्या झाल्यास खूप हे होतं त्या फोडण्यासाठी आणि कढई भरलेली होती त्याच्यामुळे मी गुठळ्या न होऊ देता हळूहळू हे करून घेतलं, हलवून घेतलं आणि इथे भात ठेवत आहे धुवून.
मला पटापट सवय स्वयंपाक उरकवायचा उर उर उरकायचा होता, कारण केंद्रामध्ये साडेपाच वाजता द्यायचं होतं ते. आईला डब्बे वगैरे भरून व्यवस्थित ते नैवेद्य परत आपल्याला देतात, ते प्रसाद म्हणून आपल्याला खाण्यासाठी घरी सर्वजण खायचं असतं घरी. केंद्रामध्ये प्रसाद देताना मी विचारून घेतलं होतं की तिथे म्हणजे लसूण आणि कांदा वगैरे चालतं की नाही. त्यांनी स सांगितलं की मला सर्व चालतं म्हणून. बघा इथे माझा शिरा किती मोकळा फटफटीत छान झालेला आहे तयार. आणि इकडे माझं कुकर देखील झालेलं आहे एकीकडे. तर आता मी शिऱ्याला झाकून सोडून देऊन ठे देणार आहे पाच मिनटं. व्यवस्थित वाफलंच गेले की छान मऊसूत होतो. स्वामींचा नैवेद्य वगैरे सर्व भरून दिलं, पण माझ्याकडून एक चूक झाली. ते म्हणजे नाही का, मी लिंबू, मीठ, हिरवी मिरची, लोणचं दिलं नाही. हे माझ्याकडून विसरून राहून गेलं. केंद्रात विचारत होते नाही का, लिंबू आणि मीठ गरजेचं आहे स्वामींच्या ताटामध्ये लावण्यासाठी, नैवेद्यासाठी. हे माझ्याकडून विसरून विसरून राहिलं, मला एवढं माहिती नव्हतं. नेक्स्ट टायमाला आता देऊ आपण. चला बघूया मी महाराजांच्या नैवेद्यासाठी काय काय बनवले आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. मी पटापट पटापट बनवून घेते, मग तुम्हाला भेटते. इथे सर्व कुकर होते तोपर्यंत मी नाही का इथे भाजीची कटिंग चॉपिंग सर्व करून घेते. आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून घेते. हे संध्याकाळचं आहे. संध्याकाळी मी नैवेद्य वगैरे दाखवलं होतं तेव्हाच आरती वगैरे करून नैवेद्य वगैरे दाखवलं होतं ते नैवेद्य. हे घरातलं नैवेद्याचं ताट आहे, पण मी केंद्रामध्ये काय काय दिलं होतं ते बघा, पुढे तुम्हाला दिसेलच. केंद्रामध्ये महाराजांना नैवेद्याच्या ताटामध्ये मी काय काय दिलं होतं ते तुम्हाला लवकरच दिसेल पुढे. चला तर बघूया आपण काय काय बनवून दिलं होतं ते. मी केंद्रामध्ये नैवेद्यासाठी शिरा, चपाती, भात, डाळ, पापड आणि हिरवी मिरचीचे भजे दिले होते. ही व्हिडिओ क्लिप केंद्रातली आहे. केंद्रामध्ये आरती वगैरे झाली चालू होती तेव्हाच आहे ही. केंद्रात आरती करताना वगैरे आईचं काही दाखवलं नव्हती त्यातमध्ये, पण आरतीचा मान आईला भेटला होता. नैवेद्य आरती आईला भेटला होता हा मान. प्लीज व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चांगल्या.